त्याच्याकडे ना सौंदर्य आहे, त्याच्याकडे ना टॅलेंट आहे, फक्त सहानुभूतीच्या जीवावरती त्याला जिंकवायचे कशाला, असंच वाटतंय ना तुम्हाला? पण मित्रांनो, एका छोट्याशा गावातील मुलगा ज्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, मोलमजुरी करून दुसऱ्यांच्या रानात कामाला जाणारा एक मुलगा तुम्हाला हसवण्यासाठी स्वतः जोकर बनला. हे हसवण्याची कला नाही आहे का? 2 महिन्यापूर्वीच्या या कमेंट बघा. ह्या सर्व कमेंट याच्या पोस्ट खाली आहेत. विचार करा, छोट्याशा अस्तित्वातून हा मुलगा एवढ्या मोठ्या व्यासपीठावरती जातोय म्हणजे छोटी गोष्ट नाही. आज जर याला टॅलेंट नाही म्हणणार तर अजून काय म्हणणार? मराठी चित्रपटसृष्टीमधील असाच एक कलाकार आहे जो आत्ता स्टार झाला आहे. त्याच्याकडे पण सौंदर्य नाही ना बॉडी, सडपातळ दिसणारा एक सामान्य मुलगा ज्याला एक संधी मिळाली. ती संधी त्याने मेहनतीने मिळवली आणि त्याच संधीतून आज त्याला अखंड महाराष्ट्र मराठी हिंदी सिनेमासृष्टीतील स्टार म्हणून ओळखतो. त्या कलाकाराचं नाव आहे सिद्धार्थ जाधव. एक संधी किती महत्त्वाची असते हे त्या कलाकाराकडे बघितल्यानंतर नक्की समजते. अशीच एक संधी जर आज सूरजला दिली तर काय फरक पडणार आहे? त्याला जर आपण जिंकवलं, त्याला जर अशी संधी दिली, हेच गरिबाचं पोरगं उद्या आपल्याच खेड्यापाड्यातील गरीब मुलांची प्रेरणा बनेल. आज आपल्या खेडेपाड्यातील कित्येक मुलं याच न्यूनगंडामुळे मागं आहेत. ज्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, कुरूप दिसणारा सूरज आज अखंड महाराष्ट्राचा मनावरती राज्य करतोय. महाराष्ट्राच्या जनतेनं त्याला डोक्यावर घेतले. ही गोष्ट छोटी नाहीये. त्यामुळेच आता तरी सूरजला ट्रोल करणे सोडून द्या आणि त्याला सपोर्ट करून एक संधी देऊन पुढे घेऊन जाऊया. हे पोरगं जर पुढे गेलं ना तर शब्द आपला सांगून ठेवतो, ही प्रेरणा महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातील त्या प्रत्येक मुलाला भेटेल ज्याला आज हरल्यासारखं वाटत आहे. तुम्हाला काय वाटतंय याच्याबद्दल नक्की कमेंट करा आणि सूरज चव्हाणला एवढा सपोर्ट करा. त्या बिचाऱ्याला आज आपण अखंड महाराष्ट्र पुढे घेऊन जाऊया.